नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ताजा निकाल आहे. विदर्भातल्या साकोली विधानसभा मतदारसंघातून nana patole दोनशे आठ मतांनी विजयी झाले आहेत. टू झिरो एट म्हणजे दोनशे आठ मतांनी nana patole विजयी झाले. ना साकोली मतदारसंघ हा भंडारा जिल्ह्यामध्ये आणि त्या भागातले nana patole म्हणजे अनभिषिक्त सम्राट मानले जातात, तरीही त्यांना निवडून येण्यासाठी इतकी धडपड करावी लागते आणि दोनशे मतांनी ते दोनशे आठ मतांनी ते वाचतात. हा काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आहे, म्हणजे महाराष्ट्रात जेवढी काही काँग्रेस आहे त्या काँग्रेसचा हा सुप्रीमो आहे. म्हणजे राहुल गांधी बोलतात तर आधी यांच्याशी बोलतात, सोनिया गांधी बोलतात ते यांच्याशी बोलतात. म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष दोनशे आठ मतांनी वाचले. दोनशे आठ मतं नसती मिळाली तर घरी गेले असते. हे नेमकं काय सुरू आहे? काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष nana patole एकेका मतासाठी मोहताज आहे. त्याच्याच गावात म्हणजे काय ते म्हणजे मुंबईत काही निवडणूक नव्हती किंवा नागपुरात नव्हती, संघाच्या मुख्यालयात नव्हती. nana patole यांनी नागपुरात येऊनही निवडणूक लढवली होती संघाच्या संघाच्या मुख्यालयात, मला लोकसभा लढायची वगैरे, हरले, तोंडावर आपटले. पण आता गावात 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 निवडून येण्यासाठी, साकोली हे त्यांचं गाव, गावात निवडून येण्यासाठी त्यांना धडपड करावं लागते आणि दोनशे आठ मतांनी ते वाचतात. याचा अर्थ काय? म्हणजे काँग्रेसवाल्यांना म्हणजे ते nana patole सुद्धा सर्वांचीच ते चाल आहे. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात हे पुढारी जे आहेत, तथाकथित पुढारी, यांचा लोकांशी संपर्क राहिलेच नाही. सामान्य माणसाशी यांचा संपर्क काही नाही. हे एसी मध्ये बसतात आणि सामान्य मतदार त्यांच्या पण पोचूच शकत नाही.
आधी काय व्हायचं की काँग्रेसचा कोणी कार्यकर्ता किंवा कोणी नेता सकाळ झाली की रस्त्यावर निघायचा, पन्नास लोकांना भेटायचा. आता काँग्रेसचे पुढारी म्हणा किंवा कार्यकर्ता म्हणा कोणाला भेटतच नाही, त्याला भेटायचीच गरज नाही. कारण सर्व सर्व जे रिमोट कंट्रोल आहे ते दिल्लीत आहे. राहुल गांधी म्हणेल तो दिल्ली मॅनेज करायची. राहुल गांधी पण जो पोचेल तो नेता, बाकी भंगार. या निवडणुकीने तेच दाखवलं आहे. साकोलीमध्ये दोनशे आठ मतांनी विजयी झाले nana patole. हेच nana patole आहेत जे डंक्यात चोटवर म्हणतात की काँग्रेसचा मुख्यमंत्री मला द्यायचा आहे. त्याच्यावरून त्यांची संजय राऊतांशी दो दो मी मी तू तू होते. संजय राऊत म्हणतात इथे ठरेल नागपूरचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे. याच्या खिशात काहीच नाही आणि हे ताजमहाल खरेदी करायला निघाले. ते संजय राऊत असो की nana patole असो, एकेकाळी काँग्रेस ही विदर्भात नंबर वन वर होती. म्हणजे काँग्रेसचं तिकीट म्हणजे रिझर्व्ह बँकेची करन्सी होती. आज काय हालत झाली आहे, म्हणजे काँग्रेसचं तिकीट मिळालेल्या माणसाला, प्रदेश अध्यक्षाला जो तिकीट वाटतो त्याला निवडून येण्यासाठी एवढी धडपड करावी लागते, दोनशे मतांनी निवडून येतो. खरं तर nana patole लगेच राजीनामा द्यायला देऊन टाकायला पाहिजे, पण कोणी देणार नाही. तसे काँग्रेसचे लोक आलेच की नाही. काँग्रेस विसर्जित करा असं महात्मा गांधींनी सांगितलं होतं, कोणीच ऐकलं नाही, ऐकणारे नाहीत. कारण कारण गांधी गांधी शाहू फुले आंबेडकर आपल्याला पाहिजेत, पण ते कशापुरते हा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांच्या नावावर जे काही धकवत आहे ते धकवणं सुरू आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे nana patole. Nana patole प्रदेशाध्यक्ष आहेत. आपल्या मतदारसंघात डंक्याच्या चोटवर तो पाच पंचवीस हजार का निवडून येत नाही? राहुल गांधींनी सांगायला पाहिजे की बाबा तुम्ही लगेच राजीनामा द्या, म्हणून दुसऱ्याला दुसरा उमेदवार देऊ.
प्रॉब्लेम हा आहे की राहुल गांधी त्यातलेच आहेत, तेही घराच्या बाहेर निघत नाहीत, एसी मध्ये पडलेले असतात. त्यामुळे सर्व एकाच माळेचे मणीच आहेत. लोकांची सेवा कोणालाच करायची नाही, लोकांचे प्रश्न कोणालाच जाणून घ्यायचे नाहीत. मग ते काँग्रेसचे असोत की बीजेपीचे असोत, बीजेपी त्यातला काही वेगळा प्रकार नाही, बीजेपी पुढारी त्यातलेच आहेत. अलीकडे तर बीजेपीमध्ये फाईव्ह स्टार कल्चर जोराने वाढत आहे. एकेकाळी बीजेपीचे लोक यायचे घरात निवडणुकीच्या प्रचारासाठी, तर त्या गावातल्या कुठल्या तरी खेड्यामध्ये त्या गावकऱ्याकडे जेवण व्हायचं, चहा पाणी सुद्धा एखाद्या गाव गावकऱ्याच्या पकडून तिथे व्हायचं. हॉटेल नव्हती त्या काळात. आता तर फाईव्ह स्टार थ्री स्टार म्हणजे लोकांचा जो संप कॉन्टॅक्ट आहे, निचोड आहे, तो प्रत्येक पक्ष राजकीय पक्षाने सोडलेला आहे. त्यामुळे हे असे प्रकार होतील. खरे लोकप्रतिनिधी आले पाहिजेत, तोच आत्मा हरवला आहे, त्यामुळे हे प्रकार सुरू राहणार. म्हणजे सरकारी ड्युटी यासारखे लोक आमदारकी करतील, ती म्हणतील आमदारकी आहे, मी तुझ्या घरचा गडी आहे का, आमदार आहे मी, म्हणून तुझ्या घरी तुझ्या घरी भांडी घासायला येऊ का, अशी भाषा सुरू झाली आहे. आमदार आहे, घरगडी नाही. ही ही भाषा पन्नास वर्षापूर्वी नव्हती, आता ती सुरू झाली. त्यामुळे सामान्य माणसाचा विश्वास उडतो याच्यावर. आता म्हणतात की मतदान वाढलंय, मतदान वाढलंय, काही वाढलेलं नाही. साठ टक्के तसंही होत होतं, साठ टक्केच होत राहील. कारण जे आहे ते लक्ष्मी दर्शनाचा हा परिणाम आहे. कोणी रेकॉर्डवर बोलणार नाही, पण ते फॅक्ट आहे, लक्ष्मी दर्शन. त्यामुळे असं चालू राहणार. ते चालू राहू द्यायचं का तुमच्या हाती आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.